माझे नाव सुरेश रामा खवणेकर हा गोयचं हरमोलचं मुद्दाम आज हा ठरविले की नव्या वर्षाची सुरुवात ही दत्त मंदिरात करपाची तर अचानक मला माझ्या मित्रांनी निमंत्रण दिले नयनेश गावडे आणि मयेकर साहेबांनी निमंत्रण दिले की आम्ही असा तुम्ही येतात ज्या या इवन हा तसंच बेगीन बेगीन येलो आणि त्यांच्याबरोबर दर्शनाक येलो हंगा देवदर्शन घेतले नव्या वर्षाची सुरवात दत्तात्रयांच्या वर्षभाणात केली आणि हंगाय पळवून इतकी खोशी झाली की इतकी गर्दी हा पळू नसली आणि केंद्र पवूक ना फर्स्ट टाइम हा मारगाव दत्त मंदिरात पावलो आणि मला खूप खोशी घेतली आणि एक अंतरमी एक खूप बरं दिसले की हा खरंच नव्या वर्षाची सुरुवात दत्तात्रयाच्या केली आणि म्हाका एक बरोबर करता दि नारळ दिपणा खोशी लोकांची गर्दी पळून लोकांची भाविकता पळवून खूप खोशी पडता इतकं सांगनशे दिसतं की ही वस्तुस्थिती पळोवन आणि हे भावीक लोक पळोवन ही सगळ्या लोकांक सांगनशे दिसता की सगळ्यांनी येऊन मारगावात टेंबे स्वामींच्या मठात दत्तात्रयाचे दर्शन घेचे आणि त्याची अनुभूती करची